नमस्कार मंडळी, मी तुमचा कोकणी शुभम. तर आज आलो आम्ही मासे पकडायला आणि ही नंदाची रिक्षा आहे, ती पाठी पोरं दिसत आहेत तुम्हाला, तिकडे मासे पकडायला जातोय. आता तुम्ही पण तिकडे जातोय. चला तर आता पुढची डिटेल तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटेल. सो आता मी खाली जातोय, पोरं तिकडे खाली आहेत. रस्ता काटाकुटीचा आहे, झाडं बघ असली कचरी आहेत, एक नंबर झाड आहे. हे तर फुल ते रानात बघायलाच भेटतंच भेटतं. चला तो बघा, तो बघा रिस्क घेऊन व्हिडिओ करतोय. हा इकडे इकडे बाकीचे पोरं आहेत, जातात आता. काय आपण तर रिस्क नाही करणार, जेवढं कॅश करता येईल तेवढं करणार. आता इथे शोधाशोध चालले. हा इकडे रिस्क घेऊन उतरतोय खाली. हा काय नजारा आहे खतरी. रावी आमची खाली उतरते. ए रावी सावकाश उतर गे. तर तिकडं गेल्या नयनदा, साई, स्वराज. हे रावीने इथे उतरते आता. सो आता आपण पण खाली जाऊया. जायचं कुठनं? हा आहे ह्याचे आहेत रे, रोनाल्डोचे आहे, रोनाल्डो शूज ते बस, रोनाल्डोचे शूज गावले त्याला. तर मंडळी आता खाली जातोय. याला रस्ता तर बेकार आहे, डेंजर आहे. रिस्क घेऊया. मागाशी म्हणत होतो रिस्क नाही घ्यायची, पण आता घ्यायला लागते. सो फायनली खाली उतरलो. बाकीचे तिकडेच, मी पण आता जातोय तिकडेच. सो ही आमची नदी आहे, इकडे विहीर आहे आणि हा धबधबा. आईला पायाला लागलं काहीतरी, काहीतरी तुटलंय. असं कांडाल तर नाही भेटली आम्हाला, काही जाळा भेटलाय त्याच्यानं आता मासे पकडायचे बघ बघतोय. काय भेटला बा? आंगडा भेटलाय. दाखव दाखव दाखव, आंगडा भेटलाय. रावीला पहिला दिसला आंगडा.
याला कुणी उचलून आणला त्या.
कसला आहे ना, आतमध्ये काहीतरी आहे बघ,
हो, हाय हाय आतमध्ये.
आतमध्ये काहीतरी आहे त्याच्यात. राव दिसेल पडला. आतमध्ये काय आहे त्याच्या?
नको राहू दे.
काय नाही त्याच्यात.
हाय.
खेचला म्हणायचं.
आधी एवढा बांधला होता आतमध्ये मास होता.
एवढा खायला भेटला असता चांगला, पण कधीचा होता काय माहित. हिरवी भेटली पण दिसत नाही.
हा.
हाय आतमध्ये रे, बाहेर आले थोडीशी.
हिरवी भेटलंय बघा, बाहेर येते बाहेर येते. हाय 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 बाबू, हा तो वर काढ, वर वर काढ तिला, वर काढ. गेली खाली,
इबई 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 आंगडा पत्ता नाही ते बघ,
दिसत पण नाही याच्यात. आहे धड आंगडा दिसतोय फक्त.
आंगडा तरी दिसतोय मला.
गेलाच बाब, झाली पकड त्याला.
वाव,
आलं काय आलं काय काही अक्कल गेलास. आबा दडपडतोय. अरे मासा पकडायला आले तुम्ही, कसं पकडत बघा.
गेलं
चेवना बारीक चेवना बारीक चेवना. बेकार खाली गेलो. मासं गावलेत काय?
हब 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 दानक्या
पातेरा दिसतोय माझं.
काय काय पटले
फालतू आहे.
तो बघ तो बघ तो बघ.
आबा इकडे इकडे आहे बाबूच्या हातात.
हबा बाबू हात हे केला, एकच होता. हबा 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 बारीक.
बारका आहे तो.
हबा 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 हबा.
अरे तो बारको काय, तो दोन तीनच आहेत.
रावी रावी इकडं इकडं.
ना
असू दे आई जोली.
अरे इथं बेकार गेलो खाली.
चड्डी बिड्डी काढून द्यायला पाहिजे होता ना.
काय नाही गावला, ती पोया झाला.
पकडायला खालती पाण्यामध्ये.
हा बघा मासा बघा गावला, चवना गावला चवना. ऑर्डर करा zero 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 one. अरे जास्त बोललो वाटतं झिरो झिरो. इकडे पकडत आहेत आणि एवढू एवढंच गावतात. काय रे करा, मासं संपलं वाटतं. नदीला मासे संपलं, एवढंच गावतात बारकं बारकं.
हे बघा.
खूप मोठी साईज आहे.
तर मरतील हातातले.
मी माशाचीच बोलतोय, तुला काय वाटला?
हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ.
वाट लावला नाही. किती मिनिटं राहतोय बघूया खाली पाण्यात.
पाण्यात आपल्याला आता लाल दिसलेली आहे, बघू शकता फ्रेंड.
<laughs>
श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ. किती मिनिटं राहतोय बघूया.
बॉडी प्लस पण नव्हतं.
पकडायला आला होतो. इकडे बघू शकता, तिकडे राहुल आहे, तिकडे दीप आहे, दीपेश आहे, इकडे हा स्वराज, हा साई आणि हा आपला धबधबा. मगाशी जिथे मी बसलो होतो तो धबधबा आणि हा इकडचा बघू शकता व्ह्यू तुम्ही. आणि तुम्हाला एक दाखवतो फॅक्ट की समोरची केळी दिसते ना, काय माहीत कुणी लावली, काय माहीत कुठं आले इथे. शेवटी रानच आहे, काय म्हणणार, केळी कुठे पण लावू शकतो. आणि हे झाड पडले एक खतरनाक. यांचे फोटोग्राफी काय थांबत नाही. तू माझा काढतो, तो म्हणतो तू मीचा काढतो. तर काय करा जो
मला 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 मला
झुजतायत, फोटोसाठी झुजतायत, काय करणार, नेचरच आहे ना असं. फोटो तर काढायला एक बा बाई फोटो तर बनताय.
हे चले भातोडायला जायचंय.
चलो bye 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 bye.
तर फ्रेंड्स, आम्ही आता आलोय मासे पकडायला आणि बघू शकते कसे पकडाय. आणि धबधब्यापाशी आलेलो आहे आणि असे वा- तर आम्ही मासे पकडत आहोत आणि कुठं आहे तिथे सुद्धा. आणि सगळीजण मासे पकडण्यासाठी हे झालेलं आहे. सगळी जण मासे पकडतात, तुम्ही बघू बघू शकताय. आणि माझे एकही I think मासे गावलेले आहेत जाळ्यात, तर बघू शकताय. आणि दीपेश दादा बाहेर आला, पुन्हा गेला आतमध्ये. आणि बघू शकता सगळेजण कसे मासे पकडतात. आणि आता जाळा वर केलेला आहे आणि बघूया तो जाळ्या किती मासे अटकले. दाखव एक
मासे अटकले.
बेकार खाली गेलो,
मी तर बघत नाही हात मासे.
मासे गावलेत ते.
ए, दाखवा मासे.
हवं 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 दांगते आले.
फ्रेंड्स, आता आम्ही मासे सोडतोय
ते बघ, ते बघ, ते बघ.
आणि मासे आहेत
बाबू हात नाही केला, एकच होता. हवा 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 हवा.
बघू शकता मासे
रावी रावी इकडे आहे, इकडे आहे.
जेवणा.
इकडे आहे बघ.
अरे इथं बेकार घेऊन
कुठे?
काय नाही गावला ती पोया वाला. ही बघा रावी.
तर बघू शकता तिथे छोटे फार मासे आलेले आहेत.
आहेत मास नको आहेत का?
आणि फ्रेंड्स टाकलेले आहे because आपल्याला ते मासे नको आहेत, छोटे छोटे छोटे. चला आता आपण परत जाणार मासे पकडायला.
हातात पकड, हातात पकड.
कशी पकडली ती?
चला तर आता मासे पकडायला नयनदा आणि राहुलदा उतरलाय.
तिकडनं इकडे येता होता ना.
आता नयनदा आणि राहुलदा उतरलेला आहे आणि साईने मासे कलेक्ट जमा केले, जमा जमा करते, बघू शकताय. येलच.
आणि आता तुम्ही बघू शकता राहुल दा आणि नयनदा उतरलेला आहे मासे पकडायला खालती पाण्यामध्ये आणि सगळीजण त्यांना ट्रस्ट करतात.
आलं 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 बारीक आले आले आले.
आणि शुभमदा व्हिडिओ बनवतोय.
मासे संपलं वाटतं. नदीला मासे संपले एवढं तर गावतात बारके बारके.
आता बघूया मासे.
राहू राहू इकडे.
छोटी छोटी पप्पी छान आहे,
हा मेला वाटतं. नाही, हा जिवंत आहे.
निळे असे तुमचे. आणि मासे भेटलेले आहेत असं वाटतंय,
पिशवी
बघूया. ओ छान.
पकड पकड साई.
थांबा, तुम्हाला साईज दाखवतो.
बाबा बाबा
ही साईज नाही,
हा बघ, ए तो बघ, बघू शकतोय केवढे
गेला गेला.
पिशवी कुठे आहे पिशवी?
छान आहे. ए नाही नाही खातात दे ना,
साईज बघा.
पडेल तो
ए नाही नाही खातात दे ना.
पडेल.
तुला विचारते मी.
पोया
काय पकडा?
बघू शकतोय मासे.
काय स्वरा तुला दिली ना पिशवी?
अरे
आई आता व्हिडिओ चालू आहे म्हणून तुला शिव्या दिल्या.
हे बघ.
हे
हम्म.
ही बघा मित्रांनो, कुठं गेला आता?
बघा मासे,
अरे गाडी पिशवी दिली ना तुझ्याकडे मी.
काय बघ बघ.
ही साईज बघा,
याला सांगितलं नाही रे तू.
हे बघा मासे.
अरे गाडी पिशवी अरे माझ्याकडे
आणि
हबा हबा, अरे तुझ्या हाताची इथं खाली
ही बघा मित्र.
अरे ये साई,
इकडं आहेत सगळे.
हा
गाडी त्याला
एवढे छान.
हा हे त्याला पिशवी घ्या आता.
पिशवी दिली ना निघाले तेव्हा. तू किती खोटा बोलतोस तू.
ठीक आहे.
नाही ना मोठी साईज.
हई बघ, इथं निळी होती तुझी. हो.
हा बघ, हे शुभम ही साईज दाखव.
आणि ह्याच्या हातात मासे बघा किती सारे.
ए शुभम ही बघ, ही साईज दाखव. थांब थांब, ही बघ,
कुठली?
ही वाव, खूप मोठी साईज आहे.
दोन गावले ते पण चांगले.
ही बघा.
अरे मासाची
अरे मरतील हातातले.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
तुला काय वाटला
पिशवी घ्या.
मामी वॉटर तरी घे.
पन्नास रुपये वाटा दिला.
हे बारीक सारीक कोण ना कोणतरी बनवी रे, घ्यायचं मासे.
शी
हा, तेवढी मेहनत केलेली आहे तर टाकायचं नाही. हम्म, आणि मग कुठलं नाही.
छान छान. आता बघ किती छान वाटतं पावसाचं धरण, पाणी बघा.
हा भरला बरोबर
आणि सगळीजण मासे कलेक्ट करतात तिथून.
मला हे बघ, हे बघ नाही इकडे बघ.
बारीक आहे जरा.
चिंगला
हम्म.
शुभम दा,
बाहेर टाकतो.
तो बाहेर टाकतोय चिंगला.
शुभम दा,
काय तो
चिंगलं.
टाकला
शुभम दा बघ.
अरे चांगली आहे पिशवी.
दे सातोडी बनवते ती.
नाही चांगले आहे धर, असू दे.
दे दे दे.
ए दाखव दाखव
पाडशील ना, पाडला तर
नाही मांडणार. सोड.
दाखव.
काढ काढ लवकर.
हम्म.
वाव किती मोठा मासा आहे.
काढा पिशवी.
बाकी सगळे छोटे छोटे.
बारीक सारीक.
हे बघ इथे पण आहे जाडी जाडी.
वाव टाकला, फ्रेश मासा टाकलेला आहे.
हम्म, बोला.
पकडला पकडला.
हवा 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 हवा
शी घाण केला तू आता.
हम्म.
आता मासा टाकलेला नशीब उचलला.
असेल बनवायला बर काढा.
अरे ते, अरे वा, मोबाईलच्या कवर मध्ये मासे.
वाघ बाजी
अगं तुला काढायचे
सगळेजण मासे जमवतायत.
मासे जमवतात. गाई व्हिडिओ भेटले पकड शेवाली बघ.
आणि शुभमदा जो की मोठा मासा घेऊन उभा आहे आणि बारके सगळेजण छोटे मासे कलेक्ट करतात.
याला ब्रँड इथं कवर आणलाय. नाही काय बोलतोय मी, माझ्याकडे दिलीसच नाही ती.
तर बघू शकताय दुसऱ्या वेळी जाळा टाकलेले
काल ती तिथेच ठेवली.
हा घेतला ना मी बघितलं उचलला.
एवढे छान मासे आले.
नंतर
ह्याच्या हातात दिली पिशवी, ह्यानी घेतला आणि आता नाही बोलतोय.
हा.
आणि आता भांडणं चालू आहे पिशवी मारून आणि मासे.
सोडला सोडला सोडला.
अरे
चेक चेक केला, चेक चेक.
ए, आई जावा पिशवी.
पिशवी टाक, पिशवी टाक. वा.
शुभमदा मासा सोडणार आहे.
अरे पिशवी टाक.
गेला.
गावला चांगला
त्याला मारून टाक.
जर बाबा सोड ह्याच्यात त्याला
तिथे जायचा
त्याला भेटू दे तिकडे जागा एका साईडला.
आणि आता आता बारके बारके मासे जमवत आहे.
आबा हवं झाडा.
नाही, सगळं सगळं घ्यायचं, निवटून घ्या.
दुसऱ्या वेळी जाळा टाकलं आणि त्याच्यात एवढे मासे भेटले. मग तिसऱ्यांदा टाकलं तर खूप सारे भेटले.
काय काय
आणि बघा केवढे भरले, दाखव ना.
ओ काय म्हणते
तर मंडळी आता घरात ना आलो तर पिशवी विसरून गेलं आणि आज फोनचा कव्हर भेटला तर फोनच्या कव्हर मध्ये मासे सगळं साठवतात आता ते.
टेक्नॉलॉजी
टेक्नॉलॉजी या आज जो आता जमवा जो मोबाईलच्या कव्हर मध्ये.
बस झालं.
नाही नाही, सगळं
बस झालं
तो कोण गेला?
तुझ्या तुझ्या यायला त्यासाठी काढायचा भाडा.
बारीक बारीक तुरी काय असेल तर जमवू आता तो.
हम्म.
बस झालं.
हा बाहेर साईज बाहेर मेलेली ना.
ते बरं राहुल, छोटे छोटे.
हम्म.
भरपूर आहेत बारीक बारीक आहेत बघ इथे.
हा आता परत एकदा जाळा टाकणार
एक झोला मारूया.
एक मारा इकडं.
आहे.
हम्म.
आता परत
हो, असं एका साईडला जायला पाहिजे होता.
तिकड नाही ना.
राहुलदा आणि नयनदा उतरणार आहे जाळा घेऊन.
बंद आता.
ए, मी आला.
चला.
इतका बेकार गेलो मी.
<laughs>
तुझ्याकडे व्हिडिओ नाही.
हा हा मासं जाऊ दे.
अरे अर्धवट लावायला पाहिजे.
अरे हा माझे डोकं टाकत प्रेम बघू शकते इतके छान मासे भेटले.
अरे उघडी बंद आहे.
आम्ही मोबाईलच्या कव्हर मध्ये ठेवलं, आम्हाला पिशवी नाही आमच्याकडे.
आणि आमच्याकडे जो कव्हर होता तो आम्ही घेतलेला आहे.
चल
तुला नाही सांगायचं.
चलो आता मासे पकडायला केलेला आहे. आणि राहुलला इथे चेहरा आणि धुवत आहे, बघू शकताय.
तिकडनं ये नाही तर
आणि
हा उलट जा, नाही तर उलट जा इकडं.
तिकडे दिसतात, इकडे इकडं साप आहे ना पुढं असतात ना, तिकडे दिसतात जरा जरा.
आता रा शुभमला सांगत आहे काय काय
चेहरा दाखव ना, चेहरा.
नाही वॉटरप्रूफ नाही बा, एवढा
अरे चल चल पुढे चल.
अबा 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 उठे उठे उठा उठा
वॉटरप्रूफ नाही तो.
उठा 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 उठा.
नाही टाकला असता मी. झोपा झोपा.
घेऊन जातो. जा.
अश- आता हे पुन्हा येत आहे मासे घेऊन, बघू शकता तुम्ही. गप्पा.
सरशी त्याची खाटपड खाली जमिनीला टेकून ये.
आणि आता गेलेला आहे नयनदा आणि अं, सरस दादा मासे
इकडनं आपण हाकले हाकल.
कमान गाय.
पकडायला गेले
अरे हाकल खाली हाकल.
आणि आता येत आहेत.
अरे खाल ना हाकल याला.
आम्ही आम्ही पाटणा आणले जातो काय म्हणजे पाटणा वाजता तिकडे कपड्यात जाईल ना.
चला, त्यातच पुढे पुढे येत आहेत ते. आणि बघू शकते पाणी किती ओढलंय. शुभ राहुलला हात लावायला गेल्या पाठून.
गेले गेले थोडं गेले.
आणि एकदम मासे गेलेले आहेत.
दिसतात काय आधी बघ त्याच्यात, नाही तर त्यात मोबाईल फिरवशील.
नाही, दिसतायत दिसतायत.
बाबू आण पटापट घे पुढे.
आणि आता आपण जाऊया, ते पुढे गेलेले आहेत एकदम धबधब्याच्या स्पॉट्स पाशी. Bye bye.